स्वागत. तुम्हाला माहीत असेल, गेले आठवडाभर मी अनाऊन्स करते नवीन काहीतरी घेत आहोत. तर या बॉक्समध्ये ते प्रॉडक्ट आहे. बऱ्याच जणांनी यावेळेस परफेक्ट गेस केलं, काहींचं नाही गेस झालं. 5 लकी विनर्स देखील काढणार आहोत आणि लकी विनर्सची नावं लाईव्हच्या शेवटी आम्ही अनाऊन्स करणार आहोत. बरं, ते सगळं झालं तरी आवाज माझा नीट येतोय का, मी नीट दिसतीये का, कमेंट करून कळवा. येस, आवाज येतोय, मी पण दिसतीये. हो हो. हाय संतोषची वर्षा, हाय. कशी झाली दिवाळी? माझी जाम धावपळीत झाली यावेळेस, पण एनिवे छान येतोय आवाज, नीट दिसतीयस तू. धन्यवाद चैत्रालीजी बर्वे. हाय वर्षाजी बोचरे, हाय मधुराताई, हाय हाय हाय. पूजाजी खटकी, कांदा पोहे live please, chicken biryani live please, नक्की ट्राय करेल. पिंकीची सुडके, हाय मधुराताई, हाय. स्नेहाजी चोरघडे, हाय मधुराताई, glad to see you. आज पुन्हा काहीतरी न्यू येणार. येस, आजचं नवीन खरंच खतरनाक आहे आणि आपल्याला रोज लागणार आहे. बरं, हे जे आपले प्रॉडक्ट आहेत ना, तर तुम्ही madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. आणि गिफ्टिंगसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे तुमच्या घरी आई असेल, ताई असेल, मुलं शिकण्यासाठी बाहेरगावी जातात, तर त्यांच्याकरता म्हणून हे अगदी उपयुक्त असे सगळे प्रॉडक्ट्स आहेत. आणि मुख्य म्हणजे सगळे प्रॉडक्ट्स आहेत ना, असे प्रीमियम क्वालिटीचे आहेत, परफेक्ट म्हणजे एक्स्ट्रा प्रीमियम जरी म्हणलं तरी चालेल. मग ते चॉपिंग बोर्ड आहे, कढई आहे आपली, एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत ते प्रॉडक्ट वापरता येईल, पिढ्यानपिढ्या वापरता येईल, इतकी छान त्याची क्वालिटी आहे. त्यामुळे नक्की चेक करा आणि गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. बरं, आजचं लाईव्ह आहे ना शेवटपर्यंत बघा, कारण 5 लकी विनर्स काढणार आहोत आणि या लकी विनर्सची नावं व्हिडिओच्या शेवटी अनाऊन्स करणार आहे. बरं, यानंतरही आणखी एक प्रॉडक्ट लॉन्च आहे, पण नेक्स्ट इयर जे प्रॉडक्ट लॉन्च होणार आहे ना, त्यामध्ये लकी विनर्सला एकदम स्पेशल काहीतरी असणार आहे. यावर्षीचं पुढचं प्रॉडक्ट माइट बी आणखी 1-2 आठवड्याने येईल आणि मग त्यानंतर होपफुली नेक्स्ट इयर पुढचे प्रॉडक्ट रेंज आम्ही आणणार आहोत. पण नेक्स्ट इयर जे लकी विनर्स असतील त्यांना काहीतरी आणखी ऑन टॉप ऑफ that, म्हणजे चेरी ऑन the cake काहीतरी असणार आहे, स्पेशल असणार आहे. सो स्टे ट्यून्ड. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
भक्तीजी गाडेकर, मसाला डबा लॉन्च करा चौकोनी. चौकोनी काय होतं ना, आम्ही जे कुठलंही प्रॉडक्ट लॉन्च करतो ना त्याच्या मागे खूप सारा रिसर्च झालेला असतो. किमान 6 महिने गृहिणी, कोर गृहिणी, विद्यार्थी असे आणि वेगवेगळे वयोगट अशा लोकांना ते सॅम्पल्स दिले जातात. ते बॅकएंडला म्हणजे आमच्या लाईव्ह किचनमध्ये माझ्या एंडने तर होतातच ते टेस्टिंग, पण ही बाकी मंडळी पण टेस्ट करतात. सगळ्यांचे आम्ही रिव्ह्यूज घेतो, फीडबॅक घेतो, काय त्याच्यात त्रुटी आहे त्यावर काम करतो आणि मगच एक छान वजनदार दणदणीत प्रीमियम प्रॉडक्ट तुमच्यापर्यंत येतं. सो let see काय काय पुढे येणार आहे. स्नेहलजी शिंदे, ताई सुरीचा सेट आणा ना प्लीज. अरे नक्की, दिव्याखाली अंधार म्हणतो ना तसं येतं इथे आता. असो. प्राचीजी खेडेकर, तुझा आवाज तू दिसतेस खूप छान आहे, thank you. Shaliniji Gavit, ताई काय आहे सांगा. प्रॉडक्ट कसे मागवायचे? madhurajrecipeclub.com नावाची आपली वेबसाईट आहे, आपली स्वतःची वेबसाईट आहे ई कॉमर्ससाठीची. म्हणजे ॲग्रिगेटर्स आपण मार्केट प्लेसेस हे आपण वापरतो, जसं की फ्लिपकार्ट आहे, अमेझॉन आहे, ते सगळं आहेच. इव्हेंच्युअली आपण तिथे पण आपलं दुकान सुरू करणार आहोत, पण आपल्या हक्काचं असलं एक पाहिजे की नाही ई कॉमर्स. हे आमचं मसाले लॉन्च केले तेव्हा आपण मसाल्यांसाठी केली होते मार्केट प्लेस स्वतःची, पण काही मी जसं सांगितलं मसाले लॉन्च करताना की खूप दुःखद घटना घडल्या, खूप दुःखद प्रसंगांना सामोरं जावं लागलं त्या मधल्या कालावधीत, आणि ते सगळं कुठे कुठे MRMQ food म्हणून आम्ही सुरू केलं होतं आणि ते मार्केट प्लेस छान सेट झालं होतं, पण हरकत नाही. आता आपण हे madhurajrecipeclub.com सुरू केलेलं आहे, तिथे जाऊन आपले सगळे प्रॉडक्ट तुम्ही खरेदी करू शकता. येस. आणि आज जर खरेदी 2500 रुपयांच्या पुढे झाली तर हे छानसं पितळेचं, म्हणजे हे आजचं नवीन प्रॉडक्ट, आणि त्याचसोबत तुम्ही जर आणखी खरेदी करून त्याची किंमत 2500 रुपये झाली तर हे छानसं प्युअर पितळेचं बाऊल तुम्हाला फ्री मिळणार आहे. प्राचीजी खेडेकर, तुझे मिस्टर काय करतात? माझे मिस्टर सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, सध्या ते पाणी पित आहेत, but he is a software engineer, काम करतात ते, he is full time employed. So आणि हा डिसिजन म्युच्युअल आहे. बरेच जण असं करतात की एक पार्टनरचं चालू असेल तर दुसरा पार्टनर त्यामध्ये जॉईन होतो जॉब सोडून, पण आमच्या बाबतीत फार कॉन्शियसली आणि म्युच्युअली घेतलेला डिसिजन होता, कारण त्यांचं कार्यक्षेत्र पूर्ण वेगळं आहे.
ती त्यांची आवड आहे, पॅशन आहे आणि ते सोडावं आणि ते सोडून इथे फुल टाईम त्यांनी जॉईन व्हावं असं मलाही नव्हतं वाटत. कारण कुठे ना कुठे ब्रेक मिळतो जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये जाता, घराबाहेर पडता आणि स्वतःचं एक आयडेंटिटी राहते. हे सगळं लक्षात घेता ते त्यांचं फुल टाईम वर्किंग आहेत, मी माझी फुल टाईम वर्किंग आहोत आणि आम्ही दोघंही इथे आता madhurasrecipeclub.comवर 24 तास वर्किंग आहोत. ड्रेस खूप मस्त आहे, छान दिसतोय तुला राजेश्वरीजी Naik. Thank you so much. Krishna V 4518, सुरीचा set आहे ना ताई? Let see काय आहे खाली. पण हे ना, हे खूप मला पर्सनली मी खूप हे गिफ्ट केलेत. म्हणजे घरामध्ये माझं काही ऑकेजन असेल, सत्यनारायण असेल, कुळाचाराचं काही असेल, सवाष्ण जेवण असेल, तेव्हा याच्यामध्ये 2 साईजेस आहेत. एक लहान आहे आणि एक हे मीडियम आहे आणि एक लार्ज आहे. तर मी बऱ्यापैकी लार्ज हे सेट आहे ना गिफ्टिंगसाठी देते, घरी काही अकेजन असेल तर. खूप छान वाटतात, एकतर दिसायलाच इतकं गोड आहे ते. आणि देव वगैरे आरास जेव्हा आपण करतो तेव्हा आपण हे मांडायला खूप मस्त असं आहे. प्राचीजी खेडेकर, तुझे कॉलेज काय झाले आहे? मी कॉमर्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. अकाउंटन्सी माझं स्पेशलायझेशन आहे, अकाउंटन्सी, बँकिंग, DTL केलेलं आहे मी, डिप्लोमा इन टॅक्सेशन लॉ. आणि इतकं क्रेझीली केलेलं तुम्हाला मी सांगते. एकतर मी हे माझं सगळं शिक्षण 12वी नंतरचं पूर्ण वेळ काम करून केलेलं आहे. त्यामुळे पहाटे 6ला घर सोडायचं, पहाटे 6ला घर सोडायचं म्हणजे किमान मला 5ला उठून आवरावं लागायचं. सायकलवर जायचं डेक्कनला, जवळपास 8-9 किलोमीटर तो प्रवास करायचा. मग जॉबवर जायचं, तिथे फुल टाईम वर्क करायचं. तिथून संध्याकाळी डिटेलचे आमचे क्लासेस असतात. तर बाजीराव रोडला सरस्वती विद्या मंदिर आहे, जर तुम्हाला माहिती असेल, तिथे आमचे तेव्हा क्लासेस चालायचे. मग संध्याकाळी 6 ते 8 आमचे तिथे क्लासेस असायचे. सो MCom आणि DTL हे मी पॅरलली केलेलं आहे. DTL 1 वर्षाचा कोर्स आहे. मिनिमम 50 मार्क्स लागतात पासिंगसाठी. आणि रिझल्ट जसा CAचा रिझल्ट असतो तसाच DTLचा रिझल्ट असतो. फार फार कमी लागतो. म्हणजे त्या वर्षी पूर्ण महाराष्ट्रातून, I guess फक्त महाराष्ट्र पातळीवर DTL होतं, महाराष्ट्रातून 19% विद्यार्थी पास झाले होते. त्याच्यात मीही पास झाले होते, हे सगळं मॅनेज करून. सो ही कुठे ना कुठे आवड होती, अकाउंटिंग, बँकिंग, टॅक्सेशन, ज्याच्यामध्ये मी कामही केलं. बँकेमध्ये कामाला होते मी, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम केलं, मग बँकेमध्ये म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मी कामाला होते. ते सोडून मधुराज रेसिपीची सुरुवात झाली.
<laughs> सो फार क्रेझी आहे ही जर्नी. पण एनिवे, म्हणजे बँकेतला जॉब कोण सोडतं, तेही डॉलरमध्ये कमवत असेल तर. पण मी सोडला. मी फार फर्म होते तो जॉब सोडताना. जॉब नंतर सोडला असं मी म्हणेल. पहिले मी यूट्यूब सुरू केलं, 6 महिने तिथे पायलट केलं, 6 महिन्यात 100 रेसिपी व्हिडिओ अपलोड केले. मग सगळ्यांना कॉन्फिडन्स आला की हिला करायचं आहे, हिला आवडतं आणि I am ready to put in efforts. मग तेव्हा मी डिसिजन घेतला की नाही, आता परत नाही जायचं. पुन्हा 6 महिने मी एक्सटेन्शन घेतलं होतं, पण ॲट the end म्हणजे मला वाटतं मधुराज रेसिपी सुरू झाल्यानंतर 6 महिन्यानंतर मी प्रॉपर रिझाईन केलं होतं. रितसर ऑफिशियली औपचारिक जे रेझिग्नेशन असतं ते दिलं होतं. हां, पण मधुराज रेसिपी सुरू केल्यानंतरही 3 वर्ष आम्हाला एकही पैसा मिळाला नव्हता. आम्ही फक्त पॅशन म्हणूनच सुरू केलं होतं 2009मध्ये आणि 3 वर्ष एकही पैसा नव्हता मिळाला. म्हणजे पैसा हे कधीच मोटिवेशन नव्हतं आमच्यासाठी आणि कधीच नसेल. प्युअरली कोरली फक्त मराठी खाद्यसंस्कृती या व्यासपीठावर आली पाहिजे हा हेतू होता आणि एक समाज माध्यम आहे आणि एक चांगलं कार्य करायला मिळतं या हेतूनेच आम्ही ते केलं. आणि 3 वर्षानंतर पहिला पेचेक आला होता, तोही $100चा. सो हे मोटिवेशन नव्हतं की मी आत्ता सुरू केलं आणि मग एक माझा व्हिडिओ चालला आणि त्याच्यात मी 1-1.5 लाख कमवले, हे असं माझ्या बाबतीत कधीच झालं नाही. न माझं तेव्हाचं इंग्रजी चॅनल होतं तेव्हा नाही आणि न मराठी सुरू केलं तेव्हा नाही, कधीच नाही. जयश्री सन, तुमच्या रेसिपी खूप छान अँड सोप्या असतात. Thank you so much. मर्चेची wow, SBI employee, great. मी पण SBI employee, proud of this institution. Yes, मलाही खूप मजा आली आणि माझे इतके लाड व्हायचे तुम्हाला सांगते, खूप कौतुक करायचे माझे सगळे. मी एन्जॉय केलं तिथे काम करणं खरंच. स्टील, कारण वयोगटाचा विचार केला तर त्यातला सगळ्यात लहान वयाची मी होते. त्यात मी खूप कृश होते. जर तुम्ही जुने व्हिडिओ बघितले असतील, एकदम बारीक होते. म्हणजे माझं वजन 55 किलोच्या रेंजमध्ये, 50 ते 55, इव्हन मंथन झालं तेव्हाही त्याच वजनाच्या रेंजमध्ये असायचं. आणि मला असं हँडबॅग कॅरी करणं, पर्स कॅरी करणं कधीच जमलं नाही. तर मी बॅकपॅक कॅरी करायचे, म्हणजे सॅक आपली. आणि मग मेट्रोचा प्रवास असायचा, सबवेचा प्रवास असायचा, बस असायचं. आणि तिथे मग लोकं विचारायचे, अरे स्कूल गर्ल, कॉलेज स्टुडंट आहे का, असं. म्हणजे इथपर्यंत विचारायचे की मी जेव्हा प्रेग्नंट होते मनस्वीच्या वेळेस, तेव्हा लोकं असंही विचारायचे, is it unofficial child.
सो असं होतं कारण वयाने खूप लहान दिसायचं मी, तो सगळा माझा पेहराव जो असायचा त्यामुळे. पण मी प्रत्येक क्षण एन्जॉय केला, तिथे काम करण्याचा क्षण एन्जॉय केला. मला इनफॅक्ट मी खूप आहे ना कृतज्ञता आहे, मला कधीच कुठल्या वर्कप्लेसला असा वाईट अनुभव नाही आला. सगळ्यांनी कायम सपोर्ट केला. मग अगदी एक 17 वय म्हणजे काय, तिथे असणारे माझे कलीग, सहचारी, तिथे असणारे वरिष्ठ अधिकारी, सगळ्यांचा वयाच्या 17व्या वर्षापासून ते अगदी शेवटच्या कामाच्या दिवसापर्यंत जॉब्स बदलत गेले, संस्था बदलल्या, इन्स्टिट्यूशन बदलले. पण एक गोष्ट सांगते की सगळीकडे सपोर्ट खूप छान मिळाला. सपोर्ट सिस्टम आपण ज्याला म्हणतो, सगळे खूप छान होते, सगळे खूप कोऑपरेटिव्ह होते. त्यामुळे कटू अनुभव, वाईट अनुभव मला तरी माझ्या या जवळपास 10 वर्ष मी काम केलं असेल, वर्किंग होते, जॉबमध्ये काम करत होते. सो वाईट असा कधीच अनुभव गाठीशी नाही आहे. मजा आली. चला, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. राजेशजी मोरे, घरचे खूप भाग्यवान आहेत. धन्यवाद सुनंदाजी. निकरड मधुरा नावाप्रमाणेच मधुर बोलणं आहे तुमचं. Thank you. Take vision AI motivational thoughts share करत जा please, it helps to maintain mental health. So मी काय म्हणजे मला काय वाटतं ना की हे मोटिवेशनल गोष्टी ऐकणं हे चांगलं आहे, no doubt about it, but it's a short time pill मला असं वाटतं. जर तुम्हाला खरंच तुमच्या मेंटल हेल्थवर काम करायचं असेल ना, तर तुम्हाला स्वतःवर काम करावं लागतं. त्यामध्ये नियमित योगा आहे, नीट खाल्लं गेलं पाहिजे, ध्यान, मेडिटेशन हे एक भाग हवा. स्तोत्रपठण करा, स्तोत्रपठणाचा, त्या मंत्रांचा खूप छान एक ऑरा क्रिएट होतो. आणि हे आता आहे ना अनेक न्यूरोसायंटिस्ट डिजिटलच्या माध्यमातून येतात. एक काळ आपण असा बघितला की सगळे डिनायल मोडला होते, हे असं नसतं तसं नसतं. पण हा आता एक शिफ्ट बघायला मिळतोय की इव्हन स्तोत्र पठणाचा पण तुमच्या न्यूरोसेल्सवर किती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो. अगदी भले तुम्ही त्यामध्ये एक्सपर्ट नसाल, निपुण नसाल तरी पण. चला, प्रॉडक्ट लॉन्च करायचं आहे. एखाद मिनिट आणखी थांबू, 1-2 मिनिटं, मग आपण प्रॉडक्ट आपलं लॉन्च करू. बरं, हे प्रॉडक्ट कुठे कसे खरेदी करायचे? madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते खरेदी करू शकता. आणि अर्थात 10% सवलतीमध्ये आहे आज, उद्या, परवा. आणि हे प्रॉडक्ट प्लस आणखी आपले इतर प्रॉडक्ट जर 2500च्या पुढे त्याची खरेदी झाली तर हे छानसं लोटस बोल तुम्हाला घरपोच फ्री मिळणार आहे. पितळेचं आहे, खूप छान क्वालिटी आहे, फिनिशिंग छान आहे.
शुभदाजी कुलकर्णी, मधुरा मला हे कमळ हवे आहे, मध्यम साईज, ऑर्डर कशी करायची? शुभदाजी, हे कमळ आहे ना आम्ही अजून सेलला ठेवलेलं नाही आहे, पण मला तुम्हाला गिफ्ट करायला खूप छान आवडेल हे तुम्हाला गिफ्ट करायला. सो तुम्ही madhurasrecipe@gmail.comवर मेल करा, तुम्हाला मी गिफ्ट करेल. थोडीशी मंडळी आणखी जॉईन होत आहेत, चला करूयात. टॅन टॅन टॅन. सो आपलं इथे नवीन प्रॉडक्ट आलेलं आहे, बऱ्याच जणांनी गेस छान केलेला आहे आणि आता आपला होतो आहे याचा कर्टन रेझर. येस, आणि जसं मी म्हणाले होते की फार उपयुक्त असं हे प्रॉडक्ट आहे, ट्राईड अँड टेस्टेड आहे. गेले 6 महिन्याचे माझे रेसिपी व्हिडिओज जर तुम्ही बघितले असतील तर त्यामध्ये हे तुम्ही मी वापरताना बघितलं असेल हे नाईफ सेट. तर हे बघा, हे असं पॅकेजिंगमध्ये येतं, छान मस्त पॅकेजिंग आहे. ॲट ॲक्च्युअल हे रिअल फोटोज आहे. हे दाखवते मी तुम्हाला, पण आधी पॅकेजिंग बघा. चल आता हे ओपन करते. या नाईफची 5 नाईफचा सेट आहे, याची माहिती इथे मागे दिलेली आहे. आधी आपण नाईफ काढूयात आणि मग तुम्हाला त्याची माहिती पण बघायला मिळते. येस, विनर्सची नावं व्हिडिओच्या शेवटी. आणि जसं मी तुम्हाला सांगते कायम, माझ्या जिव्हाळ्याचं आणि मला वाटतं नॉस्टॅल्जिक असं हे पत्र या नाईफ सेटसोबत तुम्हाला घरपोच मिळणार आहे. छान आहे, जवळपास हे आता कालबाह्य झालं, हस्तलिखित स्वरूपातलं आहे, हस्तलिखितच आहे. आमच्या एक ओळखीचे काका आहेत, त्यांनी हे केलेलं आहे. खूप सुंदर आहे. आणि ये हृदय ते ते हृदय, माझ्या मनातल्या सगळ्या भावना यामध्ये नोंदवलेल्या आहेत. तर हे नाईफ सेट आहे. तर याच्यामध्ये नाईफ 5 प्रकारचे नाईफ येतात. सो इथून आपण जर सुरुवात केली तर हे आहे सेरेटेड नाईफ, याला असं म्हणतात. ब्रेड वगैरे कट करायचं असेल ना तर रेग्युलर सुरीने कट नाही होत, तर त्या केसमध्ये पिझ्झा आहे, ब्रेड आहे, हे नाईफ तुम्ही वापरू शकता. हे लांब नाईफ. आता हे नाईफ आहे ना तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, याचं USP सगळ्यात पहिले म्हणजे याला ग्रीप खूप छान आहे, जी रेग्युलर नाईफला ग्रीप नसते. गेली अनेक व्हिडिओ तुम्ही बघत पण असाल, हे मी वापरते. सो याचं पातं आहे ना, असं लांब सडक पातं आहे. हे तुम्ही रेग्युलर व्हेजिटेबल कटिंगसाठी वगैरे वापरू शकता. हे स्टेनलेस स्टील पण अगदी प्रीमियम क्वालिटीचं आहे. इथे सगळं मेन्शन केलेलं आहे. सर्जिकल ग्रेडचे जे ब्लेड लागतात ना, ते ब्लेड यामध्ये वापरलेले आहे हे नाईफ सेट डिझाईन करताना. आता हे एक लहान आकाराची सुरी आहे, यालाही खूप शार्पनेस छान आहे. हे स्पेसिफिकली कार्व्हिंगसाठी वगैरे पण तुम्ही वापरू शकता आणि रेग्युलर कटिंगसाठी, की ज्यांना बऱ्याच जणांचे हात वेगवेगळ्या प्रकारच्या सुऱ्यांवर बसलेले असतात. आता हे बघा, ही आणखी एक सुरी आहे जी बऱ्याच लोकांच्या घरात असते, पण याचं पातं बघा, हे पातं असं बेंड होतं, खूप पातळ आहे आणि जरा दात्रे आहेत याला, पण हे अगदी हे बघा अगदी थिक आहे, स्टेबल आहे, ग्रीप खूप परफेक्ट असते, त्यामुळे स्लिप होत नाहीत या सुऱ्या आणि उत्तम दर्जाचं आहेत. आता यासोबत याला लेझर असं म्हणतात, ही जी दात्री दिसते याला, ज्याचे स्किन आहे ना, म्हणजे टोमॅटो वगैरे आहे त्याची स्किन पटकन कट होत नाही, असे भाज्या किंवा फळं हे तुम्ही ही सुरी वापरून वापरू शकता. आणि हा आपला नेहमीचा पिलर, हातात अगदी ग्रीप छान आहे, काकडी आहे, भोपळा आहे, दुधी आहे, गाजर आहे, त्याचं साल काढण्यासाठी अगदी उत्तम. सो असे वेगवेगळ्या वापराचा हा 5 पीस नाईफ सेट आहे. चला, आणि हे कुठे ऑर्डर करू शकतो? सो आपली madhurasrecipeclub.com नावाची वेबसाईट आहे, तुम्हाला सगळे डिटेल्स इथे मिळतील. आज उद्या परवा 3 दिवस 10% सवलतीमध्ये आहे. मधुरा 10 हा डिस्काउंट कोड वापरा आणि हा नाईफ सेट प्लस इतर प्रॉडक्ट ऑर्डर केले तर हा पितळेचा लोटस बोल म्हणजे कमळचा कुंडा, छोटासा वाटी, हे देखील गिफ्ट मिळणार आहे. आता हे बघा, ही आपली वेबसाईट आहे madhurasrecipeclub.com नावाची. या वेबसाईटवर गेलात की इथे खाली तुम्हाला हे लिंक मिळेल नाईफ सेटची. इथे सगळी माहिती आहे, किंमत आहे 499 रुपये आहे, पण ही प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्याच्यामध्ये शिपिंग कॉस्ट असते 80 रुपये प्लस GST हे इन्क्लुझिव्ह आहे. त्यामुळे तुम्हाला घरपोच घर बसल्या हे मिळणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह प्राइसमध्ये. आणि हे ॲट ॲक्च्युअल केलेले व्हिडिओज आणि फोटोज आहेत. 499 किंमत आहे, तुम्हाला घरपोच हे मिळणार आहे 499 रुपयाच्या किमतीमध्ये, ज्याच्यामध्ये GST पण इन्क्लुझिव्ह आहे, शिपिंग कॉस्टही इन्क्लुडेड आहे. जवळपास 80 रुपये शिपिंग कॉस्ट पडते, GST पण असतो आणि प्लॅटफॉर्म फीज असतात. जेव्हा आम्ही madhurasrecipeclub.com run करतोय तर हे दुकान डिजिटली चालवण्यासाठी पण खूप साऱ्या प्लॅटफॉर्म फीज असतात, त्या ऑल इन्क्लुझिव्ह आहे. 10 दुकानं तुम्हाला फिरायची नाही आहेत आणि अतिशय उत्तम क्वालिटीची आहे. सुरीची धार छान टिकते, धार कमी होत नाही किंवा उतरतही नाही. गेली आता जवळपास 6 महिने आम्ही हे रेग्युलरली वापरतोय, मी आणि माझ्यासोबत जी मंडळी काम करतात ती. सो 10 घरी हे टेस्टिंग झालेलं असतं आणि मगच तुमच्यापर्यंत हे प्रॉडक्ट पोचवलं जातं.
विनर्सची नावं अनाऊन्स करायची आहेत. I know, I know. कसे मागवायचे ताई? सो madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जा, तिथे या प्रॉडक्टची लिस्टिंग मिळेल आणि तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. विनर्सची नावं करते. अच्छा, आणि लाईव्हच्या खाली पण तुम्हाला I guess इथे नाही दिसत आहे, पण डेस्कटॉपवरून मिळेल. या प्रॉडक्टच्या लिंक तुम्हाला बघायला मिळतात. हे बघा, इथून पण ऑर्डर करू शकता. म्हणजे हे लाईव्ह आत्ता चालू आहे, इथे प्रॉडक्टचं साईन दिसतंय, इथे क्लिक केलं की तुम्हाला ही लिस्टिंग दिसेल. इथूनही क्लिक केलं की ते त्या पेजवर तुम्हाला घेऊन जाईल आणि इथून पण तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे असं वेगवेगळ्या माध्यमातून ऑर्डर करू शकता. चला, विनर्सची नावं डिक्लेअर करणार आहे आणि पुढच्या वर्षी जे प्रॉडक्ट येणार आहे तेव्हा विनर्सला आणखी चेरी ऑन the cake वेगळं काहीतरी असणार. नेक्स्ट पुढचं प्रॉडक्ट नाही, नेक्स्ट इयर म्हणते, जे प्रॉडक्ट लॉन्च करू तेव्हा काहीतरी स्पेशल आहे. या अजून एक प्रॉडक्ट होणार आहे तेव्हा नाही, कारण थोडा वेळ हवा आहे ते स्पेशल करण्यासाठी आम्हाला. पण पुढच्या वर्षी 2026मध्ये नक्की काहीतरी वेगळं असणार आहे. सो विजेत्यांची नावं मी सांगते. मनीषाजी कोकील, मनालीजी धारकर, दीपालीजी बोलावे, शुभांगीजी नलागे मोहिते, नंदिनीजी चांद तारे. तर तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. तुमचं प्राईस तुम्हाला घरपोच पाठवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसहित madhurasrecipe@gmail.com या आपल्या मेलवर पाठवायचं आहे. पुन्हा एकदा नावं सांगते. मनीषाजी कोकीळ, मनालीजी धारकर, दीपालीजी बोलावे, शुभांगीजी नलागे मोहिते, नंदिनीजी चांदतारे. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि प्लीज तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड सहित आणि संपूर्ण फोन नंबर madhurasrecipe@gmail.comला पाठवा, म्हणजे आम्ही लगोलग तुम्हाला तुमचं गिफ्ट घरपोच पाठवू. चला, कसं वाटलं प्रॉडक्ट कमेंट करून नक्की कळवा. कुठे खरेदी करायचं? madhurasrecipeclub.comला जाऊन खरेदी करू शकता आणि 10% सवलतीमध्ये आहे. चेकआउट करताना मधुरा 10 हा डिस्काउंट कोड वापरायला विसरू नका. हा नाईफ सेट आणि इतर प्रॉडक्ट अशी 2500 रुपयांची खरेदी झाली तर हा छानसा कमळ बाऊल, पितळेचा लोटस बाऊल तुम्हाला फ्री मिळेल, गिफ्ट म्हणून पाठवण्यात येईल. चला, प्रॉडक्ट पुन्हा एकदा बघूयात.
छानसं आपलं असं हे नाईफ सेट आहे, ज्यामध्ये सेरेटेड नाईफ आहे. ही ब्रेड वगैरे कट करायला फार उपयुक्त पडते. लॉंग नाईफ आहे, एक शॉर्ट नाईफ आहे, ज्यांना शॉर्ट नाईफ वापरायची सवय आहे त्यांच्यासाठी. याला लेझर नाईफ म्हणतात. ज्या ज्या फळाची किंवा भाजीची स्किन जरा कापायला कठीण असते त्यासाठी. आणि व्हेजिटेबल पिलर देखील आहे. MadhurasRecipeClub.comवर जाऊन खरेदी करू शकता. डिस्काउंट आहे फ्लॅट 10% आज, उद्या, परवा. चला तर मग पुन्हा भेटूयात सोमवारी नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.